शुभ सकाळ मित्र हो, सकाळची वेळ आहे आणि आज पण चाललो आहे मी रानात. रातांबे आंबे वगैरे भेटतात काय बघूया. आणि हे आपल्या घराच्या साईडला एक हे आंब्याचे झाड आहे, मिरमिटा बोलतो आम्ही याला. आणि हा लागला आहे, आंबे आहेत पण अजून पिकायला लागलेलं नाही. तेव्हा आशा आहे की पिकलेला आपल्याला खायला भेटेल, पण अजून काही पिकायला लागला नाही. आणि त्याच्या साईडला हे फणसाचं झाड आहे, आमचंच आहे ते. आणि मी ही काठी घेऊन चाललो आहे मोठी. रातांबे भेटले तर पाडूया, घेऊन येऊया आपण. आणि गावाला पण ऊन खूप आहे, जाम कारपाटायला होत आहे. 2 दिवसात माणूस काळा होईल एवढं ऊन आहे. गरमी तर बघायला नको. तर एवढ्या जंगलात आलो पण काय आपल्याला रातांबे काय भेटले नाही. मग आता आपण करवंद घेऊन जातोय, कच्ची कच्ची करवंद घेऊन जातो. त्याची चटणी अप्रतिम होते कच्च्या करवंदाची. तर आपण कच्ची करवंद घेऊन जाऊया आणि आई मस्त चटणी बनवेल आणि चटणी छान लागते त्याची. तर आपण आता करवंद काढूया, कच्ची करवंद. करवंद आहेत ते आता आपण काढूया आणि मस्त चटणी बनवूया घरी. तर काढलेत मी, हे बघू शकता सगळ्या करवंदाच्या जाळी आहेत. आणि पलीकडं आपलं घर आहे तिकडं त्या साईडला. तर आता जाऊया घरी. आलो तो रातांब्यासाठी पण रातांबे काय भेटले नाही. आपण दुसरीकडे जाऊन बघूया रातांबे भेटतात काय. हे करवंद आपण घरी देऊया आईकडे, त्यानंतर दुसरीकडे जाऊया रातांबे बघायला. आणि संध्याकाळचे वाजलेत 5 आणि मी चाललो आहे चक्कीवर दळण घेऊन. आणि इकडं घराचं काम चालू आहे. आणि कैऱ्या लागल्यात, आंबे पिकाय नाही लागले अजून.
आणि हे आहे आपलं पाटं. आणि काही दिवसां इकडे मस्त हिरवगार दिसणार आहे शेत. आणि दळप घेऊन आलोय, लगेच दळून दिला ना दादान.